राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त मेढा येथील न्यायालयात कायदेविषयक मार्गदर्शन व जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली, माननीय उच्च न्यायालय मुंबई, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण Satara यांच्या आदेशान्वये बुधवार दिनांक चोवीस रोजी दुपारी दोन ते साडेचार असा कार्यक्रम पार पडला. तालुका विधी सेवा समिती जावली व जावली तालुका वकील संघ मेढा यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष न्यायाधीश डॉक्टर विक्रम आव्हाड, सहाय्यक सरकारी अभियोक्ता श्रीनिवास कणसे, जावली तालुका वकील संघाचे अध्यक्ष विधिज्ञ आर एस पोफळे, तसेच ज्येष्ठ विधिज्ञ श्री वीर, श्री D P Dhumal, Shri A Lakade, Shri Shirke, Shrimati P D Gore, Shrimati A K Shete, Shri Kamble, Shri Shinde आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विधिज्ञ श्री ए लकडे यांनी केले. यावेळी श्रीमती पी डी गोरे यांनी राष्ट्रीय ग्राहक दिनाचे महत्त्व स्पष्ट केले, तर वाई बारचे विधिज्ञ श्री डी पी धुमाळ यांनी ग्राहक दिन साजरा करण्यामागील उद्देश व त्याचे समाजातील स्थान यावर मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात न्यायाधीश डॉक्टर विक्रम अंबादास आव्हाड यांनी राष्ट्रीय ग्राहक दिन दरवर्षी चोवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो, कारण याच दिवशी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये ग्राहक संरक्षण कायदा संमत झाला असे सांगितले. ग्राहकांचे हक्क, सुरक्षितता, माहिती मिळवणे, निवड करणे व तक्रार निवारण याबाबत जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. ग्राहक हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असल्याने त्यांचे हित जपणे अत्यंत आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. यंदाच्या राष्ट्रीय ग्राहक दिनाची थीम डिजिटल न्याय प्रक्रियेद्वारे कार्यक्षम आणि जलद गतीने प्रकरणांचा निपटारा अशी असल्याचेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्रीमती एके शेटे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहाय्यक अधीक्षक श्री एम एस मोरे, वरिष्ठ लिपिक संभाजी पालखे, श्री अवधूत कुलकर्णी, श्री प्रशांत लिंगडे, श्री महेश पवार, श्रीमती काजल ओंबळे, श्री जयेश केंजळे, श्री आवटे व श्रीमती करंजेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. मेढा न्यायालयात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरात न्यायाधीश डॉक्टर विक्रम अंबादास आव्हाड यांनी केलेले मार्गदर्शन उपस्थितांसाठी उपयुक्त ठरले. बातमी श्री विलास दरेकर, मेढा जावली.
यांच्या संयुक्त विद्यमाने मेढा दिवाणी व फौजदारी न्यायालयामध्ये जागतिक ग्राहक दिन आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. या ग्राहक दिनाच्या सर्वप्रथम उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने मंचकावर उपस्थित असलेले मेढा न्यायालयाचे सहाय्यक सरकारी अभियोक्ता श्री कंचे साहेब, तालुका वकील संघाचे अध्यक्ष श्री पोफळे साहेब, ज्येष्ठ विधिज्ञ श्री वीर साहेब, Satara वकील संघाचे सदस्य श्री धुमाळ साहेब, तसेच उपस्थित पक्षकार बंधू आणि भगिनींनो भगिनींनो तसेच इतर न्याय इतर वकील बंधू.
ग्राहक म्हणजे कोण? ग्राहक म्हणजे ह्या सभागृहामध्ये बसलेला प्रत्येक व्यक्ती हा ग्राहक आहे. आपण सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत आपण कुठल्या ना कुठल्या प्रकारे ग्राहक असतो. जसं आता आम्ही सकाळी उठलो, उठल्यानंतर आपण काय करतो? सकाळी ब्रश घेतो, टूथपेस्ट घेतो, ब्रश करतो आपण, म्हणजे आपण ग्राहक झालो. तिथून आपली दिनचर्या चालू होते आणि रात्री झोपताना सुद्धा आपण काय करतो? मच्छर चावू नये म्हणून गुड नाईट कॉईल आपण ऑन करतो किंवा गुड नाईटचा जो काही आपला रिफिल आहे ते आपण चालू करतो. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत, रात्री झोपेपर्यंत प्रत्येक ठिकाणी ग्राहक आहे. आणि अशा ग्राहकाची फसवणूक होऊ नये. पूर्वी काय होतं, एक कॅवेट एम्प्टर नावाचा एक प्रिन्सिपल होता, वकिलांना माहित असेल, बायर्स बी अवेअर. म्हणजे एखादी गोष्ट घ्यायची असेल तर ती ग्राहकाने चाखून घ्यायची, व्यवस्थित पाहून घ्यायची. पण आपल्याला सवय असते ना, आपण दहा रुपयाची, जसं मॅडमनी सांगितलं की आपण दहा रुपयाची मेथीची भाजी घेतो, ती खालून वरून पाहून घेतो, खराब आहे का नाही.